शिवसेनेचा विजय झालेला आहे आणि सुरुवात ही शिवसेनेच्या नगरसेवकापासून झालेली आहे आणि 2015 पासून सातत्याने मला बिनविरोध या ठिकाणी.
सर्व कृपा आमच्या दिवंगत मोहन शेठ राऊत यांची, माझ्या दादाची, बंधूंची आहे.
काय सांगाल, पहिल्या नगरसेविका बिनविरोध या ठिकाणी तुम्ही जिंकून आल्यात, कशा प्रकारे जल्लोष सध्या सुरू आहे?
जल्लोष तर नक्कीच आहे की या ठिकाणी शिवसेनेचा विजय झालेला आहे आणि सुरुवात ही शिवसेनेच्या नगरसेवकापासून झालेली आहे. तर येत्या 3 तारखेला नक्कीच मोठ्या प्रमाणात शिवसेनेचा विजय हा बदलापूर शहरात झालेला दिसेल.
जनतेचे कशा प्रकारे आभार व्यक्त कराल? एक संधी पक्षाने दिली होती आणि एकंदरीतच प्रचारादरम्यान नागरिकांचा प्रतिसाद असेल किंवा एकंदरीतच सर्व वातावरण असेल, कशा प्रकारे जनतेचे आभार व्यक्त कराल?
सर्वप्रथम मी माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आमचे या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते, त्याचप्रमाणे आमचे डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब खासदार, आमचे बदलापूरचे शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे, माझे पती प्रवीण भाऊ राऊत आणि समस्त माझे कार्यकर्ते, आमचे शिवसैनिक, मतदार बंधू आणि भगिनींचे मी सगळ्यांचे आभार व्यक्त करेन. त्याचसोबत मित्रपक्षाचे देखील आभार व्यक्त करेन की ज्यांनी मला एक संधी दिली, माझ्यावर विश्वास ठेवला आणि 2015 पासून सातत्याने मला बिनविरोध या ठिकाणी ते निवडून देते.
भाऊ, विजयाची परंपरा जी आहे ती कंटिन्यू ठेवले आणि पाहतो आपण की पहिल्या उमेदवार ज्या आहेत त्या विजयी झाल्यात नगरसेविका पदाच्या. कशा प्रकारे एकंदरीत हे वातावरण होतं, कशा प्रकारचं एकंदरीत सांगाल?
खऱ्या अर्थाने माझे बंधू दिवंगत मोहन शेठ राऊत ह्यांचा जो वॉर्ड आहे, म्हणजे जो रामनगर परिसर आहे, तो दादा नगरसेवक होते आणि तेव्हापासून जे दादा नगरसेवक असल्यानंतर दादांनी नंतर मग शीतल तिथे नगरसेविका म्हणून होती, तेव्हा पण ती बिनविरोध होती. आत्ता मागच्या म्हणजे मागच्या 2015मध्ये पण ती बिनविरोध झाली ना, आता सुद्धा ती बिनविरोध झाली. ही सर्व कृपा आमच्या दिवंगत मोहन शेठ राऊत यांची, माझ्या दादाची, बंधूंची आहे, कारण त्यांनी तो वॉर्ड जोपासलेला आहे. इतका म्हणजे चांगल्या प्रकारे तो वॉर्डाचा विकास आहे आणि जिथले ते कार्यकर्ते जे कार्यकर्ते खूप मनमिळाऊ आहे, म्हणजे आमच्या घरच्यांसारखे कार्यकर्ते, इतक्या म्हणजे जीव लावणारे कार्यकर्ते असल्या कारणाने तिथे प्रचार दुसऱ्या पक्षाचा होत नाही कधी, फक्त बालेकिल्ला शिवसेनेचाच आहे. आणि इतक्या वर्षापासून 25 वर्षापासून सातत्याने तो शिवसेनेचा बालेकिल्ला असल्या कारणाने आज तुम्हाला शीतल राऊत ही तिथनं बिनविरोध झालेली.